त्याच्यावर पॅकेजिंग काय अजून केलेलं नाही, म्हणजे का कारण त्याचं काय नेमकं?
पण मिस्टरांनी माझ्या स्वतःचा व्यवसाय थांबवून तीन दिवस गाडी जाग्यावर उभी करून ठेवून माझ्यासाठी ते.
तुम्हाला अंदाज येणार नाही की या ठिकाणी अशा प्रकारचा व्यवसाय चालतो. नमस्कार मंडळी, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कोट गावात चाललोय आणि कोट गावात जायचं कारण म्हणजे लांजातील सुप्रसिद्ध व्यापारी श्री कुमार शेठ बेंडखळे यांच्या स्टेटसला Mahakali Food Products कोवळ्या फणसाची भाजी हे प्रोडक्ट मी पाहिलं आणि मला आवर्जून वाटलं की आपण ह्या कोट गावात ह्या फॅक्टरीला किंवा ह्या घरगुती व्यवसायाला भेट दिली पाहिजे आणि त्यानिमित्ताने आज आपण तिथे चाललोय. बघूया नेमकी काय काय प्रोडक्ट्स यांच्याकडे आहेत. तर मंडळी, आपण कोट गावातील पाष्टेवाडी येथे आलेलो आहे, जिथे वृषाली पाष्टे यांचं घर आहे आणि आपण त्यांच्या घरी आता भेट द्यायला आलेलो आहोत. त्यांचा जो व्यवसाय आहे Mahakali Food Products, त्याविषयी आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. काकी नमस्कार.
नमस्कार.
आपला मी सुरुवातीला आपल्या प्रेक्षकांना जशी माहिती दिली की आपल्या फूड प्रोडक्ट्सच्या व्यवसायाविषयी मला लांजातील कुमार शेठ बेंडखले यांच्याकडून यांच्या स्टेटसला, व्हॉट्सॲप स्टेटसला तुमच्या प्रोडक्टविषयी माहिती होती आणि ते बघून एक आनंद वाटला की आपला मराठी व्यावसायिक गावातला एक काहीतरी करू पाहतोय. तर त्यामुळे मी आपल्या व्यवसायाची अधिक माहिती घेण्यासाठी इथे आलेलो आहे. तर आपला नेमका काय व्यवसाय आहे, आपल्याकडे कुठली प्रोडक्ट्स मिळतात?
आम्ही फणस फणसाचे व्यवसाय करतो.
हं.
म्हणजे फणसापासून वेपर्स करणे किंवा फणस, आत्ता फणस भाजी चालू केलेली आहे आणि ती वर्षभर कशी टिकेल याची आम्ही सगळी ट्रेनिंग घेऊन ती भाजी आम्ही भाजीला सुरुवात केली आहे.
हं. बरं, फणसाची भाजी हा आपला मुख्य विषय आहे आणि त्या व्यतिरिक्त आपली कुठली कुठली प्रोडक्ट्स आहेत?
हां. त्या व्यतिरिक्त आमरस, आंबापोळी आणि कोकम.
हां. हं. बरं, आमरस, आंबा पोळी म्हणजे साटं, त्याचप्रमाणे फणसामध्ये फणसाची भाजी, फणसाचे वेफर्स हो, आणि कोकममध्ये कोकम, हां म्हणजे आमसुलं, हां,
हां. वेपर्स आणि फणसपोळी. कोकम, कोकम सरब कोकम सरबत आणखीन हे आगळ.
आगळ याचा सोलकढीसाठी वापर केला जातो.
हां, वापरलं जातं.
तर मंडळी, अशा प्रकारची कोकणी प्रोडक्ट्स या ठिकाणी बनली जातात. बघू शकतो आपण एक ग्रामीण भागातील घर आहे. तर आता नेमकं कशा पद्धतीने आपल्याकडे काय काय मशिनरी इथे समोर दिसते, तर याचा वापर आपण कसा करतो, कसली मशिनरी आहे त्याची आपल्याला माहिती द्या.
ही हे आमरसाची मशीन आहे.
बरं. आमरस.
हां, हे इथे आंबे टाकले जातात ह्याच्यातून.
अच्छा. हं.
इथून आमरस बाहेर येतो.
बरं.
इथून मग ते कोई वगैरे बाट हां बाहेर येते.
बाट इथून बाहेर येते. मग इथे म्हणजे थोडक्यात आ, आंब्याचं साल सोलून इथनं आंबा टाकायचा.
हां, सोलला नाही तरी चालेल.
सोलला नाही तरी चालतो.
हां, त्याचं फक्त देठ कापायचे, दोन भाग करायचे, कारण आतमध्ये ते सा हे असतो ना, त्याच्यासाठी दोन भाग करून ते आतमध्ये टाकलं जातं.
अच्छा. हं. पण मग साल त्याचं?
साल ते आपणच येतं इथून बाहेर.
अच्छा, साल सुद्धा बाहेर येतं.
हां, कोयीबरोबर ते हां दोन्ही बाहेर येतं, रस इकडून येतो.
साल आणि कोय दोन्ही बाहेर येतं, फक्त रस इकडनं येतो. अच्छा.
त्याच्यानंतर हा रस काढल्याच्या नंतर त्या रसाचं वजन करायचं, वजन काटा असतो. आता मी ते ठेवला आहे नाही तो.
बरं. हां, बरोबर. काम सुरू असतं तेव्हा तो बरोबर.
हां, ठेवला जातो.
इथून आमरस काढून झाला की ह्या मशीनमध्ये येईल आणि ह्याच्यात काय प्रक्रिया होते?
हां, ह्याच्यात तो गरम केला जातो.
हां, बरोबर.
गर हां
म्हणजे आपण थोडक्यात जो आटवतो चुलीवर, जसं आपण छोट्या प्रमाणात असतं तेव्हा चुलीवर आटवतो, घरगुती गॅसवर आटवतो, तेच काम ह्या मशीनमध्ये होतं.
हां हां होतं.
ढवळलं जातो थोडक्यात आणि गरम पण होतो.
गरम
अच्छा, मग ह्याला गॅ गॅसचं सिलेंडरचं कनेक्शन असतं का?
सिलेंडरचं कनेक्शन असतं
बरं. अच्छा.
आणि तो लगेच गरमच्या गरम असताना या टाकीमध्ये ओतायचा.
हं. बरं.
त्या टाकीला खाली नळ असतो.
ओके. अच्छा. आणि काय होतं ह्या टाकीत ओतून पुढे काय काम त्याचं होतं?
तो गरमच्या गरम इथे न टाकीमध्ये ओतायचा, तिथे बॉटल भरायच्या.
हं. अच्छा. हे सगळं मॅन्युअली होतं म्हणजे खाली बॉटल धरून.
हो, एक हां, बॉटल धरायच्या. बॉटल भरून झाली की लगेच ती गरमच असताना लगेच पॅकिंग केलं जातं. इथे पॅकिंग मशीन असते.
बरोबर. अच्छा. तर हा सगळा जवळजवळ सेटअप म्हणजे फक्त आमरसासाठीचा आहे.
आमरसासाठी आहे.
अच्छा. आणि फणसाचं जे असतं ते पण ह्याच्यातच तुम्ही तयार करता, म्हणजे फणस पोळीसाठी?
नाही, फणसपोळीसाठी रस त्याच्यात काढला जातो.
ह्याच्यातच काढला जातो.
हां, same machine.
same machine, Same प्रक्रिया सगळी. फक्त त्याचं पुढे अ, साठव म्हणजे पोळी होतात फक्त आणि आमरस आपला बाटलीमध्ये पॅकिंग करतो आपण.
हां, पॅकिंग करतो
आणि ह्या साईडला जे आपल्याला मशीन दिसतं किंवा
आणि लगेच ते पॅकिंग बॉटल पॅकिंग झाल्या की लगेच ह्याच्यामध्ये आणायच्या.
हां. अच्छा.
इथे गरम पाणी केलं जातं तोपर्यंत आणि त्या बॉटल ह्याच्यात गरम केल्या जातात.
बरं. ओके. म्हणजे अ, एक स्वच्छता निर्जंतुकीकरण होण्यासाठी त्या बाटल्या ह्याच्यात व ह्या केल्या जातात, गरम केल्या जातात.
हां, गरम केलं जातं.
अच्छा. ह्या आता आमरसात आमरस टिकण्यासाठी काय अ, हे वापरलं जातं टिकवण्यासाठी किंवा काय?
गरमच्या गरम भरलं ना, फक्त साखर तेवढं टाकायची असते.
हां. हो. म्हणजे वेगळं काय घालायची गरज लागत नाही.
वेगळं काय नाही. नाही नाही, आमरसामध्ये वेगळं काय घालायची गरज
बरं, बरं, बरं. ठीक आहे. आणि फणस फणसाचा जो मुख्य विषय आहे की फणसाची भाजी जी अ, आपल्याकडे तसं बघायला मिळालं तर पाऱ्याची भाजी म्हणजे सीझनल मिळाली जाते.
नाही.
पण तुम्ही तुमचं जे प्रोडक्ट आहे ते वापरलं तर बारा महिने आपण कधीही ती भाजी वापरू शकतो.
वापरू शकतो.
तर घरी जाऊन फक्त फोडणीला घालायची अशा पद्धतीचं आहे. तर ते नेमकं प्रोडक्ट काय आहे आणि तुम्ही कसं बनवता ते?
पहिल्यांदा फणसाचे पारे घ्यायचे, आणि ते उभे आडवे असे चार भाग करायचे त्याचे.
हं. हं.
त्याची जी बाहेरची बाजू असते ती काढून टाकायची.
हं.
त्याच्यानंतर आतली ती पाव म्हणून म्हणतात त्याला, ते ते काढलं जातं.
अच्छा. बरोबर.
आणि जो मधला भाग असतो त्याच्या बारीक बारीक फोडी करायच्या.
बरोबर. तर अ, कुठून सुचलं तुम्हाला ह्या व्यवसायात अ, स पडायचं आपण फूड प्रोडक्ट्समध्ये, काय कुठनं प्रेरणा मिळाली?
प्राईड इंडिया ही एक कंपनी आहे.
प्राईड इंडिया.
हां, त्या कंपनीत आमचा बचत गट आहे ओपन केलेला.
बरं. अच्छा.
मग त्यांच्यामार्फत आम्ही ट्रेनिंगला वगैरे कोल्हापूर, सांगली या ठिकाणी ट्रेनिंगला गेलो.
हं. बरोबर.
तिथून आम्हाला हे प्रशिक्षण भेटलं.
ओके. तुमचं शिक्षण किती झालंय आणि अ, सुरुवातीला अन्य कुठल्या व्यवसायाचा अनुभव होता की हाच पहिला व्यवसाय आहे?
माझं शिक्षण फक्त सातवीच आहे.
सातवी.
हां, आणि मी सुरुवातीपासून शेती करायची.
बरं. बरं.
शेती झाल्याच्यानंतर शेतीसाठी लागणारे जे गांडूळ खत वगैरे आहे हे पहिल्यांदा तयार केलं.
हं.
त्याच्यानंतर कुक्कुटपालन केलं.
अच्छा, कुक्कुटपालन पण केलं.
हां, आणि आता हे वे फणसाचे वेपर्स वगैरे हे सगळं चालू आहे.
बरं. हं. पण मग अ, कुक्कुटपालन किंवा अ, गांडूळ खत जसं तुम्ही म्हटलं प्रकल्प केले, मग ते आता चालू आहेत की कसं काय?
नाही, ते आता गेल्या वर्षीपासून ती कुक्कुटपालन वगैरे बंद केलं आहे.
बंद केलं. काय त्याच्यात कारणं? म्हणजे लॉस झाला म्हणायचा की?
नाही, लॉस नाही.
अच्छा.
फक्त हे सगळं करताना एकाच वेळी सगळं झेपत नव्हतं एकटीला.
हं. तुमच्या घरात कोण-कोण असतं?
घरात आम्ही दोन मुलं, आम्ही दोघं आणि सासू.
हं. अच्छा. एकत्र कुटुंब आहे आणि त्यामुळे घरच्यांचा पाठिंबा स्वाभाविकपणे ह्यात असल्याशिवाय तुम्ही हे सगळं करू शकत नाही.
एकत्र कुटुंब आहे. हो.
परंतु एकटा माणूस काय काय करणार म्हणून तुम्ही ते बाकीचं थांबवून आता पूर्णपणे फूड प्रोडक्ट्स या विषयाकडे लक्ष केंद्रित करताय.
हां. हो.
तर व्यवसायात यायचं म्हटल्यावर आपल्याला कोणाचं तरी मोटिवेशन लागतं, म्हणजे पाठिंबा लागतो, त्याचप्रमाणे प्रेरणा मिळते कोणाकडून तरी. गावात आपण राहतो तर इथे असं आपल्या आजूबाजूला व्यावसायिक असे फार नसतात, त्यात महिलांनी व्यवसाय करायचा म्हटल्यावर अधिकच दुर्मिळ गोष्ट. तर अशात तुम्हाला कुठून प्रेरणा मिळाली? कारण तुम्ही अगोदर सांगितलं की तुम्ही हा अगोदरसुद्धा अनेक व्यवसाय केले, म्हणजे गांडूळ खताचा किंवा कुक्कुटपालनाचा. तर व्यवसायाची आवड कुठून निर्माण झाली नेमकी?
ते आम्ही बचत गट म्हणून ओपन केलेला आणि त्या बचत गटाच्या माध्यमातून आमच्या माविम ऑफिसच्या विचारे मॅडम त्याने आम्हाला घरातून बाहेर क न्या न्याय कसं न्याय जायचं इथपासून सगळं प्रोत्साहन त्यानेच दिलं.
हं. हं. अच्छा.
कारण पहिले आम्ही शेती आणि घर याच्या पलीकडे काहीच करत नव्हतो.
बरोबर.
त्यानंतर व्यवसायात कसं उतरायचं ह्याने एक एक व्यवसाय त्या त्यानेच पहिल्यांदा सुरुवात करून दिली.
बरोबर.
ते व्यवसाय कसं करायचा, मार्केटिंग त्याचं कसं करायचं, हे सगळं त्यांनीच आम्हाला मार्गदर्शन केलं.
हं.
बरं. आता प्राईड इंडिया जी कंपनी आहे किंवा जो प्रोजेक्ट आहे त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं या सर्व व्यवसायात, परंतु ह्या विषयाचं फूड फूड प्रोडक्शन केल्यानंतर जे मार्केटिंग असतं त्या बाबतीत तुमचा अनुभव कसा होता आणि लांजात मार्केटिंग करताना तुम्हाला काय अनुभव आला?
हो. मार्केटिंग करताना आम्ही सुरुवातीला स्वतः जाऊन असे रस्त्यावरती बसायचो.
अच्छा, रस्त्यावर तुम्ही स्वतः जाऊन बसायचा.
हो, लोकांना त्याची क्वालिटी आवडली.
हं.
मग काही लोकांनी सांगितलं की आम्हाला आमचं इथे दुकान आहे तिथे आणून द्या, असे वगैरे आम्हाला मार्केटिंग म्हणजे मार्केट मिळालं.
बरं. बरं.
त्यानंतर आमचे लांजातले बेंडकळे सर आहेत, त्यांनी हो,
हो हो, ज्यांचा स्टेटस बघितल्यामुळेच मला समजलं, कुमार शेठ बेंडकले.
तर बरेचसे प्रोडक्ट्स मी जास्त करून तिथेच देते.
अच्छा, बेंडकले शेठच्या दुकानात असतात.
हो.
बरोबर. आता आपली नेमकी काय काय प्रोडक्ट आहेत ती आपण बघूया एकदा.
चालेल.
हे कसलं मशीन आहे इकडे?
हा डायर आहे, तो आंबा पोळी सुकवण्यासाठी वगैरे उपयोगी पडतो.
बर.
याच्यातमध्ये जर आंबा रस काढून आपण आठ तास ठेवला,
हं.
थांबा जरा एक मिनिट, हे दाखवते.
अच्छा,
हां, ह्याच्यामध्ये रस ठेवायचा असतो.
बरोबर.
आठ तासानंतर ती आंबा पोळी तयार होते.
हां, म्हणजे पूर्वी जसं उन्हं दाखवायचो आपण त्याच्याऐवजी हे एक वातावरण कसंही असलं तरी ह्या मशीनमुळे आता व्यवस्थित सुकली जातात.
ऊन दाखवायचं. सुकली जातात. आणखीन कोकम, कोकम हे जास्त करून पावसाळ्यातच तयार होतं.
कोकमसाठी सुद्धा. बरोबर.
पावसाच्या सुरुवातीला कोकम तयार होतं, त्याच्यामुळे ते ऊन ऊन जास्त त्यांना मिळत नाही, मग ते कोकम वाया जाणार, त्यापेक्षा डायरमध्ये आपण त्याचा उपयोग करतो.
बरोबर. बरोबर. अच्छा, ओके. आपण एकदा प्रोडक्ट्स बघूया आपले सगळे.
ठीक आहे, थांबा.
मित्रांनो बघा, आपला मराठी माणूस आहे आणि घराच्या बाहेर तुम्ही आपण गेलो तर तुम्हाला अंदाज येणार नाही की या ठिकाणी अशा प्रकारचा व्यवसाय चालतो, इतका छान व्यवसाय चालतो. फूड प्रोडक्ट्स इतक्या सुंदर क्वालिटीची कोकणी प्रोडक्ट्स आहेत आणि एक पारंपरिक पद्धतीचं घर आहे. त्या बघा, काकींनी त्यांची प्रोडक्ट्स आणलेली आहेत. ह्याच्यावर लेबलिंग केलेलं नाही का?
नाही, ह्याच्यावर नाही लेबलिंग केलं.
अच्छा, लेबलिंग केलेलं हे एकमेव प्रोडक्ट आहे.
हां,
अच्छा, कोवळ्या फणसाची भाजी. तर हे जे प्रोडक्ट आहे F S S A I नंबरसुद्धा आहे, म्हणजे फूड लायसन्स थोडक्यात तुम्ही काढलेला आहे.
आहे आहे.
आणि आपण बघू शकतो खूप छान पॅकेजिंग केलेलं आहे. मग आता ह्याचं पॅकेजिंगसाठी जे सामान लागतं म्हणजे या <coughs> ही पाकिटं वगैरे, तर ही तुम्हाला कुठून मागवावी लागतात?
कोल्हापुरातून.
कोल्हापूरवरून. मग ते आता तुम्ही खाजगीत मागवता की प्राईड इंडिया जसं तुम्ही म्हटलं त्यांच्या थ्रूच तुम्हाला सप्लाय?
हां, तेच प्राईड इंडियाचे सर आहे आमचे आकाश सर म्हणून, तेच आम्हाला बऱ्यापैकी सपोर्ट करतात.
ओके, बरं. सर्व मार्गदर्शन ते काय लागतं काय नाही तुम्हाला पूर्ण मदत करतात आणि त्याच माध्यमातून हे पॅकेजिंगचं सुद्धा त्यांनी गायडन्स केलेलं आहे आणि खूप छान पॅकेजिंग केलेलं आहे.
हां.
आता ह्या भाजीची एक्सपायरी साधारण म्हणजे हे एकदा पॅकेट नेलं तर किती काळ हे ठेवू शकतो आपण विदाऊट फ्रीज?
विदाऊट फ्रीज तुम्ही वर्षभर ठेवू शकता, पण एकदा ओपन केलं तर मात्र ते फ्रीजला चार दिवस लागू शकतो.
ठेवू शकता. अच्छा, हां, बरं बरं, ओके ओके. एकदा ओपन केलं तर मात्र आपल्याला ते ऑब्व्हियसली फ्रीजला ठेवावं लागेल.
आणि हे खरेदी करताना खरेदी करताना पण एक विषय लक्षात घ्यायचा.
हां हां हां,
हा जो पाऊच आहे तो जर फुगला, असा वरती फुगला तर मग तो खरेदी करायचा नाही.
बरं,
मग ते खराब झालेली भाजी असे समजायची आतमध्ये.
अच्छा, ओके, बरं.
आणि जर असा पाऊच असेल तर खरेदी करायचा.
तर हं, अच्छा. तर काकीने एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे, खरेदी करताना हा जर का फुगलेला आढळला आपल्याला तर खरेदी करू नये आणि हा आत्ता जसं पॅकेज आपल्याला दिसतोय त्या प्रमाणात असला तर शंभर टक्के खरेदी करायला काय प्रश्न नाही. ही आमरसाची बाटली आहे, त्याच्यावर पॅकेजिंग काय अजून केलेलं नाही, म्हणजे का कारण त्याचं काय नेमकं ह्याच्यावर का नाही केलं पॅकेजिंग?
ते ज्यावेळी गेल्या वर्षी आम्ही तो बनवला आणि मी आजारी पडले.
हां, होय,
हां, ते ऑपरेशन वगैरे जरा सिरियस झालं होतं, त्याच्यामुळे ते राहून गेलं.
बरं,
मग मग नंतर मार्केटिंग करताना आम्ही काय ते असंच दिलं.
अच्छा. हम्म.
हे आगळ आहे,
हे आगळ आहे,
कोकम सरबत.
कोकम सरबत. तर ही चार मुख्य. आणि वेफर्सचं काय सॅम्पल आहे आपल्याकडे आत्ता?
वेपर्स आता आमच्याकडे शिल्लक नाही आहे.
अच्छा, शिल्लक नाही आहे, परंतु वेफर्ससुद्धा मिळतात फणसाचे. आणि ही आपण आता चार प्रोडक्ट इथे बघितली. या व्यतिरिक्त काय आहे? की कोकम.
कोकम.
तर हे कोकम आहे, बरोबर.
हं.
आता सर्वात महत्त्वाचा विषय तर राहिला ह्याचे रेट सगळ्याचे.
हं.
काय प्राइसिंग आहे तुमचं सगळ्या आता किलोचं तुम्ही सांगू शकता एक अंदाज यायला?
मग ह्याची भाजीची किंमत दोनशे रुपये आहे किलो.
बरं, दोनशे रुपये किलो.
हां,
आता हे पॅकेज कितीचं येतं?
हे प दोनशे ग्रामचं म्हणजे पाव किलोचंच आहे ते.
पाव किलोचं आहे.
हं.
बरं, म्हणजे याची काय प्राईस ठेवले त्याच हिशोबाने ठेवले की
नाही, चाळीस रुपये प्राईस ठेवली आहे.
चाळीस रुपये ठेवले. आणि त्याच्यानंतर आमरस
आमरस हा अर्धा लिटर एकशे वीस रुपये देतो.
एकशे वीस रुपये अर्धा लिटर.
हं. हो.
बरं, ह्याच ह्याच्यात येतात की एक लिटरची वगैरे पण बाटली आहे?
नाही, अर्धा लिटर.
अर्धा लिटरमध्ये. ओके. आणि आगळ आणि कोकम याचा काय ठेवलं आहे?
ही बॉटल कोकम सरबतची पन्नास रुपयाला देते.
पन्नास रुपयाला. ह्याच्यात किती येतं कोकम सरबत? हे सरबत म्हणजे ह्याच्यात पाणी घालून?
हे पाव लिटरचं आहे. ह्या पाणी घालून प्यायचं.
हां, ओके,
आता ही एक बॉटल असेल ना, तर ह्याच्यात चार बॉटल पाणी घालायचं.
बरं. तर ह्याची किती किंमत?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. म्हणजे किती मिली येतं आहे त्याच्यात?
ते पाव लिटर आहे.
पाव लिटरची. आणि ही पण सेम आगळाची, त्याची किती किंमत आहे आगळ?
हां, पाव लिटर. आगल वीस रुपयाला देते.
वीस रुपये. बरं, आगळ वीस रुपये आहे. कोकम सरबताची बाटली जी आहे ती पन्नास रुपयाला आहे. आणि आमसूल
आमसूल दोनशे रुपये किलो आहे.
दोनशे रुपये किलो.
हां, हे आर पाव किलोचं आहे पाकीट.
बरं, तर आपण बघितलं की सर्व किमतीसुद्धा अफोर्डेबल आहेत. चाळीस रुपये ना भाजी?
हो,
चाळीस रुपयाला हे आहे फणसाची भाजी. आणि किती माणसांना साधारण पुरू शकते एक नेली की?
ही काय दोन दोन तीन माणसांना पुरू शकतो.
दोन तीन माणसांना सहज पुरू शकते. असं आहे. ह्याच्यात पण तुमचं एकच पॅकेजिंग आहे की मोठा आहे याच्यापेक्षा?
मोठा अर्धा किलोचा पण आहे.
अर्धा किलोचं पण आहे.
हां,
बरं, तर अशा पद्धतीने इथे प्रोडक्ट्स आहेत. तुम्ही या काकींना कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. लांजातील लोकांना एक कुमारशेठ बेंडखले यांचं दुकान आहे. अन्य कुठल्या दुकानात तुम्ही ही प्रोडक्ट्स पाठवता आपल्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात? त्याचप्रमाणे ही प्रोडक्ट्स खरेदी करायची असतील थेट तुमच्याकडून तर कशा पद्धतीने माणसं करू शकतात?
ते आमचे बचत गट आहेत म्हणजे बचत गटाचं ऑफिस आहे.
हं.
तिथून कोणाला लागले तर ते मॅडम आमच्या मागून कर देतात इकडून.
अच्छा, मग तुम्ही आता रिटेल थ्रूच जाताय की तुम्ही डायरेक्ट सेल पण करता? तुमच्याकडे ऑर्डर आल्या तर तुम्ही देऊ शकता की ह्या ठिकाणूनच घ्यावे लागतील?
आमच्याकडे आले तर पण आम्ही देऊ शकतो.
अच्छा, मग तुमचा त्याच्यासाठी काय संपर्क क्रमांक, म्हणजे तुम्हाला आता कारण हे आपल्या चॅनलवरनं अनेक लोक बघत असतात व्हिडिओज, पुण्या मुंबईतले लोक असतात, तर काही मंडळींना असा ऑथेंटिक आपण दाखवायचा प्रयत्न करत असतो की शुद्ध चांगल्या स्वच्छता बाळगून केलेली प्रोडक्ट्स आपण दाखवायचा प्रयत्न करतो आणि आपल्या कोकणी माणसाचे. तर कोणाला वाटलं व्हिडिओ बघताना की आपण थेट तुमच्याकडनं हा माल घ्यावा किंवा प्रोडक्ट घ्यावीत घरगुती वापरासाठी, तर तुम्ही पाठवू शकता का बाहेर?
हो, लक्झरीने वगैरे पाठवू शकतो.
पाठवू शकता. तर मग त्याच्यासाठी तुमचा काय संपर्क क्रमांक असेल किंवा तुमचा जो माध्यम असेल ते सांगा एकदा. Mobile number.
ऐंशी ऐंशी तीस
ऐंशी ऐंशी तीस नव्याण्णव एकोणसाठ.
नव्याण्णव एकोणसाठ. हो.
ऐंशी ऐंशी तीस नव्याण्णव एकोणसाठ हा काकीने नंबर सांगितलेला आहे आणि त्याच्यावर तुम्ही फोन करून यांची प्रोडक्ट्स डायरेक्ट महा महाकाली फूड प्रोडक्ट्सची प्रोडक्ट आपण मागवू शकतो घर बसल्या. काकी, तुम्ही आता इतके वर्ष हा व्यवसाय करताय, कुटुंबातला जो सपोर्ट असतो तो किती महत्त्वाचा असतो आणि तुम्हाला तो कसा मिळाला आहे?
कुटुंबातला सपोर्ट मला खूप चांगल्या पद्धतीने मिळाला, कारण मी कुठेही ट्रेनिंगला जायचं म्हटलं किंवा कुठे मीटिंगला जायचं म्हटलं तरी मला घरातून कधीच विरोध झालेला नाही. आणि ट्रेनिंगसाठी तर मला पहिल्यांदा चिपळूणला मी तीन दिवस गेले, पण मिस्टरांनी माझ्या स्वतःचा व्यवसाय थांबवून तीन दिवस गाडी जाग्यावर उभी करून ठेवून माझ्यासाठी ते चिपळूणला मला घेऊन जायचे.
हं.
परत रात्री दहा वाजता आम्ही परत यायचो. एवढा त्रास काढला त्यांनी.
अच्छा. बरं. त्यांचा काय व्यवसाय आहे?
त्याच्या त्यांचा गाड्या आहेत त्यांच्याकडे दोन, स्व स्वतःच्या गाड्या आहेत.
अच्छा, स्वतःच्या गाड्या आहेत. म्हणजे ट्रान्सपोर्टेशनचा व्यवसाय आहे.
हो.
आणि ट्रान्सपोर्टेशनचा व्यवसाय असताना देखील तुम्हाला या तुमच्या स्वतःच्या व्यवसायात त्यांनी सपोर्ट केलेला आहे.
हो, खूप सपोर्ट केला.
तर हे एक खूप मोठं शिकण्यासारखं आहे सर्वांसाठीच. समाजात आज महिला एका वेगळ्या स्तरावर जाऊन काम करतायत आणि अशातच घरातनं जो पाठिंबा गरजेचा असतो तो तुम्हाला इथे मिळालेला आहे तुमच्या मिस्टरांकडून आणि ही कौतुकाची गोष्ट आहे. कारण मला वाटतं त्यांच्या पाठिंब्याशिवाय हे शक्य झालं नसतं.
शक्य झालं नसतं. त्या त्याशिवाय जसं वाडीतल्या माझ्या महिला आहेत माझ्याबरोबर, त्याही मला प्रत्येक वेळेला सहकार्य करतात.
बरं.
कारण मी सांगलीला वगैरे गेले तेव्हा माझ्यासोबत मिस्टर नव्हते, पण माझ्या मैत्रिणींना मी घेऊन गेले. त्यांना गरज नसताना सुद्धा ते माझ्या सोबतीसाठी त्या आल्या.
अच्छा. आणि सर्वात मुख्य व्यवसायातला विषय म्हणजे लेबर, म्हणजे जे आपल्याला कामगार लागतात, तर ते कामगार इथे कसे मिळतात किंवा कशा पद्धतीने उपलब्ध होतात?
हो. कामगार हे आमचं जे धंदा आहे लाकडाचं वगैरे, त्यासाठी आमचे वर्षभराचे कामगार ते ठरलेलेच असतात.
हं. हं.
मग त्यांचं काम जेव्हा नसेल, काम कमी असेल तेव्हा मी ह्या कामाला त्या त्यातलीच माणसं घेते.
बरं. तुमच्या इथे इथे सूचना लिहिलेल्या आहेत. एक फलक मी वाचला आता, एक छोटासा थोडं हे आहे त्याचं प्रिंटआउट आहे, पेपर लावलेला. तर मग त्या पद्धतीनेच तुमच्याकडे कामकाज चालतं?
हो, त्या पद्धतीनेच.
म्हणजे टोपी वगैरे घालून. मग महिला कामगार असतात की महिला कामगार असतात?
हां, महिला कामगार असतात.
अच्छा, साधारण किती कामगार लागतात तुमच्या सेटअपला जेव्हा काम सुरू असतं?
चार.
चार महिला असतात.
हां.
म्हणजे तुमच्या व्यवसायातून एक रोजगार निर्मिती सुद्धा गावात झालेली आहे.
हो. आणि जर दिवसभरात आमचं काम आटोपलं नाही तर रात्रीचं जरी करावं लागलं तरी पण त्या महिला हजर असतात, येतात.
आवर्जून येतात. म्हणजे एक आपलं कुटुंब समजून सगळं एकमेकांना सहकार्य करून तुमचा हा व्यवसाय सुरू आहे.
हां, सगळं. आता कोकम वगैरे तयार करायचं असेल तर रात्र एक एक वाजेपर्यंत ते कोकम फोडण्यासाठी इथे येतात.
बरं.
आता विचार केला मी पुढे मशीन घ्यायचा, बघू.
हं, हं. अच्छा. तर अजूनसुद्धा तुमच्या म्हणजे डोक्यात काय काय पुढचे प्लॅन आहेत?
आहेत.
धन्यवाद बाकी आम्हाला माहिती दिल्याबद्दल आपल्या व्यवसायाची. तुम्हाला या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही गावातील महिलांसाठी प्रेरणा आहात आणि मला पटकन आपसूक वाट वाटलं की आपण जावं या ठिकाणी आवर्जून आणि काकींची भेट घ्यावी आणि काकींचा जो व्यवसाय आहे तो सर्वांना दाखवावा. त्या दृष्टिकोनातूनच मी इथे आलेलो आहे आणि आपण ही प्रोडक्ट्स कशी बनतात ह्याची पण माहिती थोडक्यात घेतली. त्याचप्रमाणे काय काय प्रोडक्ट्स आहेत ती देखील बघितली. खूप खूप धन्यवाद वेळ आम्हाला तुमचा दिल्याबद्दल.